नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Nitin Godse, agronomist, Kan Biosys private limited, Pune. तर आज आपण अ, जुन्नर तालुक्यातील येणेरे या गावामध्ये आहोत सध्या. तर आपल्या समेत या गावातील प्रतिष्ठित शेतकरी श्री राजेंद्र घोगरे आहेत. तर आपण अ, त्यांची ज्यावेळेस कांद्याची रोपवाटिकेचं अ, लागवड चालू होती किंवा त्यांचं बी टाकणं चालू होतं किंवा रोप टाकणं चालू होतं, तर त्यावेळेस आपण त्यांना आपल्या Kan बायोसिसचं सी एम तेहतीस म्हणजेच आपलं तेहतीस कोटी व त्याचबरोबर आपण त्यांना कॉम्बॅट हे डेमोसाठी दिलं होतं. तर अ, तो जो प्लॉट होता आपला नर्सरीचा, त्यांची त्या- त्यांची कालच लागवड झालेली आहे. तर त्यांना त्या प्लॉटमधले रिझल्ट बघून त्यांनी अ, त्यांचा हा दुसरा प्लॉट आहे रोपवाटिकेचा, तर तिथेही त्यांनी आपलं सी एम तेहतीस म्हणजे आपलं तेहतीस कोटीचा आणि कोटी आणि कॉम्बॅट वापरलेला आहे. तर आपण अ, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना पहिल्या प्लॉटमध्ये कशा प्रकारे रिझल्ट भेटलेले आहेत आणि आता सध्या जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये पण त्यांना काय फरक जाणवत आहे. तर त्यांनी पहिल्या प्लॉटचा फरक बघूनच हे दुसऱ्या प्लॉटमध्ये वापरलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांना अ, जो पहिला प्लॉट होता तर त्याच्यामध्ये कशा प्रकारचे रिझल्ट आहेत, सांगा.
नमस्कार. माझी पहिल्या प्लॉट मध्ये मी जे रोपवाटिका नर्सरी बनवली होती त्यामध्ये साहेबांनी दिलेले जो मला डेमो होता तेहतीस कोटी आणि ते ट्रायकोजाईन, तर मला रिझल्ट एकच नंबर भेटला.
हम्म, हम्म.
मरतुकीचं प्रमाण कमी, अं, झाडाला जो ग्रोथ आहे रोपाला तो एकच नंबर आणि मुळांची संख्या तर भरपूरच.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं इथून पुढच्या काळात मी साय हे जे आहे त्यांचा डेम तेहतीस कोटी आणि ते दुसरं खत त्याचा मी इथून पुढच्या काळात वापर करणार आणि शेतकऱ्यांनी पण त्याचा वापर करावा.
तेहतीस कोटी. हम्म, हम्म. मुळ्यांचे वगैरे कसे वाटले तुम्हाला उपटताना वगैरे?
मुळ मुळ्यांची संख्या तर भरपूरच.
हम्म, हम्म.
इथून आतापर्यंत मी जे म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस वर्ष मी शेती करतोय, पण मला या खताने मुळ्यांची संख्या तर भरपूरच आली.
हम्म.
त्याच्यामुळं मुळ्यांची जर संख्या रोपाला भरपूर असली तर त्या कांद्याचा पुढं हां पोत वगैरे हो.
पोत वगैरे सुद्धा चांगला राहतो, पोसायला चांगला आहे. ओके, मग बाकी शेतकऱ्यांनी पण वापरावं असं तुमचे म्हणणं आहे.
बाकी शेतकऱ्यांनी वापरावा अशी माझी इच्छा आहे, कारण कसं आहे त्याचा जर वापर केला तर त्यांना पण त्याचा बेनिफिट भेटून जाईल.
ओके, अ, तरी धन्यवाद काका, धन्यवाद.